आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष माननीय अनिलजी बंगाळे साहेब यांनी आग आगळा वेगळा उपक्रम राबवून त्यांनी जास्त गाजावाजा न करता आपला वाढदिवस आज या मूकबधीर मुलांबरोबर केला. खरंच त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा.
आमचे मित्र अनिलजी बंगाळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस अ, अजित पवार गटाचे न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष, यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनी कुर्ला कॅम्प येथील मूकबधीर शाळा इथे खाऊ व केक वाटप करून त्यांनी त्यांचा वा वाढदिवस साजरा केला. तसेच मी विशाल सोनवणे, अ, काँग्रेस पर्यावरण जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो. असेच चांगले काम त्यांच्या हातून घडू ही बुद्धचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आणि बंगाळे साहेबांचं आणि अ, कांचन मॅडमचं वाढदिवस असल्यामुळं आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भटक्या विमुक्त सेल जिल्ह्याच्या वतीने बंगाळे साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी सतत अशी गोरगरिबांची सेवा करावी अशी मी त्यांनी ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो राष्ट्रवादीच्या वतीने.
सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या विभागाचे उल्हासनगर शहराचे जिल्हाध्यक्ष अनिलजी बंगाळे यांना वाढदिवसानिमित्त अ, शुभेच्छा देतो आणि त्यांचं कौतुक यासाठी करावं असं वाटतं की या ठिकाणी पक्षाचा अध्यक्ष नाही तरी पण त्यांचं काम थांबलेलं नाही, त्यांचं काम सतत चालू आहे आणि त्यांच्या माध्यमातून असे सामाजिक उपक्रम उपक्रम सतत समाजाला मिळत राहावं अशा त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.